चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये राहुल कलाटे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज भरलाय. जोरदार शक्ती प्रदर्शन करत राहुल कलाटे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये देखील चिंचवडच्या जनतेने माझ्यावर भरघोस असं प्रेम केलं होतं, त्यामुळे ह्या पोटनिवडणुकीमध्ये देखील एक आश्वासक चेहरा म्हणून चिंचवडची जनता त्यांच्या पाठीशी राहील. चिंचवड मतदारसंघातील जनता कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभी राहिली नाही, त्यामुळे ह्या निवडणुकीत देखील चिंचवडची जनता राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी उभी राहणार नाही, असा दावा देखील राहुल कलाटे यांनी केलाय. सोबतच मी कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक लढणारच असा विश्वास देखील राहुल कलाटे यांनी यावेळी व्यक्त केलाय.
आता तुम्ही आज उमेदवारी अर्ज भरला आहे, सगळ्यांचेच प्रयत्न होते की तुम्हाला महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी, मात्र ऐन टायमिंगला राष्ट्रवादीनं नाना काटेंना उमेदवारी दिली. तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय का घेतला?
चिंचवड विधानसभेची जर तुम्ही एकंदर परिस्थिती पाहिली 2009 पासून, तर ह्या विधानसभेत तसं राष्ट्रवादी काँग्रेस चालत नाही. त्यामुळे त्या काळात देखील आदरणीय दिवंगत लक्ष्मणराव जगतापांनी देखील अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला होता. मी देखील मागील इलेक्शनला अपक्ष लढलो होतो.
मग यावेळेसही अपक्ष लढणार अजित पवार म्हणतात की आम्ही तुमच्या मनधरणीचे प्रयत्न करू, अजून बरेच दिवस आहे, काहीतरी मार्ग निघेल.
नाही, तो आपण जर एकंदर पाहिलं 2019ला देखील त्या चिंचवड विधानसभेत कुणीही लढायला तयार नव्हतं. 2019ची लोकसभेची लाट पाहिल्यानंतर हे सगळे उमेदवार ज्या तथाकथित पुढं आले त्यावेळेस ते घरी गेले. ज्यावेळेस मी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर लढायचं ठरवलं, त्यानंतर कालांतराने मला बाकीच्या पक्षांनी, विविध संघटनांनी साथ दिली आणि एकंदर चिंचवडच्या जनतेचा तुम्ही मूड पाहिला तर त्यावेळेस देखील त्यांनी सत्तेदारांच्या विरोधात किंवा गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यावेळेस म्हणजे इथं दिवंगत आमदार लक्ष्मणराव जगताप असतील, महापालिकेत सत्ता, राज्यात सत्ता, केंद्रात सत्ता, परंतु तरी देखील त्यावेळेस देखील ह्या परिसरातल्या जनतेने मला खूप भरभरून प्रेम दिलं. 1,12,000 मतं दिली आणि ती देत असताना त्यांनी एक आश्वासक चेहरा म्हणून माझ्याकडे पाहिलं. आणि या मतदारसंघाची एकंदर तुम्ही जडणघडण पाहिली तर ही खूप वेगळ्या पद्धतीची आहे, तिला समजून घ्यायची जास्त गरज आहे. आणि ह्या भागात असणारा तरुण वर्ग, ह्या भागात असणारे स्थानिक लोक आणि ह्या भागात आलेले, मग ते साऊथ इंडियातले असतील किंवा नॉर्थ इंडियातले असतील, असं खूप पॉसिबिलिटीनं हा मतदारसंघ आहे. आणि ह्या ठिकाणी ज्यावेळेस आपण समस्या जाणून घेण्यासाठी जातो त्यावेळेस स्थानिक लोकांचे वेगळे असतात, कामगार वर्गाचे वेगळे असतात, IT कामगाराचे वेगळे असतात. तर कुठेतरी ह्या सगळ्यांचा समन्वय साधून खरं तर ह्या नगरीचा, ह्या परिसराचा विकास केला पाहिजे. आणि मला वाटतं त्यावेळेस देखील त्यावेळेसच्या 1,12,000 जनतेने तो आश्वासक चेहरा माझ्यात पाहिला की मी सर्वांगीण विकास करू शकतो. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं असेल तर 2000 मागील 5 वर्षाच्या काळाकरता ज्यावेळेस मी महापालिकेत शिवसेनेचा गटनेता म्हणून काम करत होतो त्यावेळेस देखील ह्या शहरात होणाऱ्या चुकीच्या प्रत्येक गोष्टीचा आवाज उठवण्याचं काम आणि या शहरातल्या तरुणांना असेल, बाहेरनं आलेल्या लोकांना असेल, ह्यांना न्याय देण्याचं, यांच्या समस्या जाणून घेण्याचं काम मी मागील काही वर्षात केलं. त्याच्यामुळेच त्यावेळेस त्यांनी माझ्यावर प्रेम केलं, भरभरून मला मतं दिली. आजही ती लोकं मला कुठेही गेलं तरी मागील 2.5 वर्षापासून जनतेतला आमदार म्हणून समजतात.
दादा, तुम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करणार का की तुमची उमेदवारी म्हणजे तुम्हाला अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करावं?
कुठेतरी हे पहा, ह्या ठिकाणी नेते मत देणार नाहीत, या ठिकाणी मला निवडून जनता आणणार आहे. आणि त्यामुळे ह्या ठिकाणी ह्या शहरातल्या जनतेला काय वाटतं, ह्या चिंचवड विधानसभेतल्या जनतेला काय वाटतं, कारण की मतदान जनता करणार आहे. या ठिकाणी जनता जनार्दन येणार, निर्णय घेणार आहे. या ठिकाणी कोणी अजितदादा असो किंवा कुणी असो, या ठिकाणी कोणी नेता निर्णय नाही घेणार.
तुम्ही तुम्ही
दादा, आपण म्हटलं की 1,12,000 जनतेनं आपल्याला मतदान केलेलं आहे, मात्र विजयासाठी ही जी मतं आहेत ती तशी पाहता गेल्या निवडणुकीत आपल्याला आवश्यक तेवढी पडलेली नव्हती.
प्रत्येक वेळेस तेवढेच मतदान होईल असं नाही.
हा जो विजयाचा गॅप आहे तो भरून काढण्यासाठी काय तुमची
त्याला जोडून एक अजितदादा आज असं म्हणाले की तुम्ही 1,12,000 मतदान पडलं असं सांगताय, मात्र काही उमेदवारांना 5 लाख मतदान पडलं, नंतरच्या काळामध्ये सुद्धा त्यांचं डिपॉझिट जप्त झालं.
2000
मतदानावरती असं कुणाला दावा करता येत नाही, कमी जास्त होतं.
मी मतदानावर दावा नाही करत आहे, मी ह्या शहरातल्या जनतेच्या प्रेमावर दावा करतोय. आणि आपण जर पाहिलं असेल, जसं आता कैलासरावांनी विचारलं, काय विचारलं तर आपण
हे अंतर जे आहे विजयाचं,
हे अंतर जे 1,00,000 मत 12,000 मतं त्यावेळेस पडली ना, आज नाही पडणार. तुम्ही या सर्वजण आपण माझी स्ट्रॅटजी असे असेल, मी मागच्या विधानसभेनंतर तुम्ही जर पाहिलं एकंदर मी केलेलं काम, कोविडमध्ये माझी झालेली धावपळ असेल, म्हणजे मी असा एकमेव उमेदवार असेल की ज्यांनी माझ्या परिसरात ग्रॉसरी किट असतील, मी 4-4 ठिकाणी किचन, मग काळेवाडी असेल, वाकड असेल, ताथवडे असेल, म्हणजे खूप काम आपण डे अँड नाईट लोकांसाठी काम केलं.
स्ट्रॅटेजी काय असेल त्यांचं म्हणणं आहे.
त्यानंतर ह्या परिसरातल्या प्राधान्याने लोकांना दैनंदिन मुलांच्या शाळांच्या ॲडमिशन्स असतील, खूप म्हणजे पर्सनली देखील खूप लोकांना मदत करणं आणि 24/7 अवेलेबल राहणं हे देखील एक माझी लोकांप्रती असणारी कार्यतत्परता आहे. आणि लोक देखील त्या पद्धतीने आज तुम्ही पाहिलं असेल, मी अपक्ष म्हणून रॅली घ्यायला आलो, मला काही कोणाची तुम्ही काल पाहिलं असेल, आज पाहिलं असेल, तर तो क्राऊडमधला फरक जर तुम्हाला कळाला आणि तरुणांचं माझ्यावरचं असलेलं प्रेम जर तुम्हाला कळालं तर निश्चित जी पुढची गॅप आहे ती मला तर असं वाटतं आपण आजच अचीव केली असेल.
मनधरणी केल्यानंतर तुम्ही निवडणूक लढवण्यावर ठाम आहात?
दादा
मी निवडणूक लढणार हे पहा, ज्यावेळेस कोणी इलेक्शन लढत नव्हतं त्यावेळेस देखील मी लढलो होतो.
दादा, आता किती पक्ष आणि संघटनांचा तुम्हाला पाठिंबा?
आणि आज तर, आणि तुम्ही दुसरा जो प्रश्न विचारला की खूप मतं पडतात नंतर पडत नाही, मी 60 वर्षाचा नाही आहे, 70 वर्षाचा पण नाही आहे, मी असणाऱ्या सगळ्या उमेदवारांमध्ये तरुण मीच आहे.
दादा, आता किती पक्ष आणि संघटनांचा तुम्हाला पाठिंबा आहे का?
दादा दादा तुम्हाला मागच्या मागच्या इलेक्शनमध्ये सर्व पक्षीय नगरसेवक असतील, कार्यकर्त्यांनी पार्टी लाईन सोडून मदत केलेली होती.
हां,
आता मात्र एक अधिकृत उमेदवार आहे, तर ते ज्यांनी मागच्या वेळेस मदत केलेली होती त्यांनी परत मदत करावी यासाठी कशा पद्धतीनं तुमच्या पुढची रणनीती असेल?
ती रणनीती मी आज सर्वांसमोर बोलणं योग्य नाही आहे. आजच तुम्हाला आजच प्रचिती आली असेल, तुम्ही महाविकास आघाडी महाविकास आघाडी म्हणताय, बरेचसे कार्यकर्ते फॉर्म भरायला नव्हते, काही पक्ष घटक पक्षही नव्हते, आणि आज माझ्यावर तर शिवसैनिक सगळे आहेत.
थोडं वेळ जाऊ द्या ना.
कलाटेंचं नाव चर्चेत होतं, रात्रीतून असं काय घडलं की अचानक नाना काटेंचं नाव समोर आलं आणि राहुल कलाटे बाजूला पडले?
ते अजितदादांना विचारावं लागेल. तुम्ही जे मागे काही दिवसापासून एक संभ्रम तयार केला होता त्याच्यावर आज आम्हाला विश्वास आला.
उद्धव ठाकरेंचा पाठिंबा राष्ट्रवादीच्या
तुम्ही जे म्हणत होते की बाबा बहुतेक
आता असं म्हणाले की आमचं उद्धव ठाकरे सोबत बोलणं झालं, त्यांनी सुद्धा सांगितलं की महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार
त्यांना पाठिंबा असणार आहे.
ते तुम्ही अजितदादा साहेबच सांगू शकतील ना.
राष्ट्रवादीचे काय लोक आतून मदत करतील का?
आहे तुमच्या सोबत नेमके शिवसैनिक कोणते, ठाकरे गटाचे की शिंदे गटाचे?
सैनिक माझ्यासोबत आहेत.
राष्ट्रवादीचे लोक आतून मदत करतील का दादा?
दादा, एकंदरीत जर बघितलं तर महाविकास आघाडीतले नेते, स्थानिक नेते तुमची मनधरणी करण्यासाठी आले होते, खास करून मावळचे आमदार सुनील शेळके, पण तुमच्यामध्ये वाद झाली अशी चर्चा आहे. आणि नेमकं त्यांनी उशिरा
मावळचे आमदार लोकनेते, म्हणजे मला वाटतं आपण त्यांना सो कॉल्ड लोकनेते म्हणतो, ते मला मनधरणी करायला आले होते. परंतु त्यांच्या मला खरं तर लोकनेते का म्हणतात हे मला उमगलं नाही. मला मावळच्या जनतेला जाऊन विचारावं लागेल की त्यांना लोकभावना समजली नाही असं मला वाटतं. आणि त्यामुळं तुम्ही हा प्रश्न माझ्यापेक्षा त्यांना विचारला तर जास्त चांगला होईल.
दादा, मावळ विधानसभेमध्ये शेळके फॅक्टर चालला, देहूगावच्या नगर परिषदेमध्ये शेळके फॅक्टर चालला, आता चिंचवड विधानसभेमध्ये शेळके फॅक्टर पुन्हा राबवला जाणार आहे, काय सांगाल?
चिंचवडची जनता देईल ना त्याचं उत्तर.